सप्टेंबर महिन्यात पारित झालेल्या शासनाच्या नवीन जी आरनुसार या कर्मचाऱ्यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. नुकत्याच सप्टेंबर महिन्यात एक शासनाचा नवीन GR निघालेला आहे आणि या जी आरनुसार या कर्मचाऱ्यांचे मानधन आता दुप्पट होणार आहे. तर कोणत्या कर्मचाऱ्यांचे मानधन हे दुप्पट वाढलेले आहे याबाबत या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. तुम्ही जर या विभागात काम करत असाल आणि तुमचे जर मानधन दुप्पट वाढलेले असेल या जी आरनुसार तर तुमचे अभिनंदन. सर्वांना नमस्कार, मी Sarita वाघमारे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart preschool education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, सध्या I C D S विभागातील अंगणवाड्यांमार्फत जिल्हा स्तरावर विविध मागण्या म्हणजे महत्त्वाच्या मागण्या, मातृवंदना योजनेच्या कामाला नकार, लाडकी बहिणीच्या फेरतपासणीला नकार, तसेच दर महिन्याला केली जाणारी एफ आर एस ही किचकट प्रक्रिया बंद करा या विषयावर प्रत्येक जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलन मोर्चे सुरू आहेत. आणि सर्वात मोठं आंदोलन नऊ सप्टेंबरला आझाद मैदान मुंबई येथे आयोजित केलेलं आहे. एवढे आंदोलन सुरू असताना अंगणवाडीच्या मानधनाचा GR मात्र निघत नाही. मात्र हा नवीन GR कोणत्या विभागाचा आहे आणि कोणत्या कर्मचाऱ्यांचे मानधन हे दुप्पट वाढलेले आहे याबाबत या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत हा GR आहे. GR आहे सामान्य प्रशासन विभागाचा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला निघालेला. तर या जी आरनुसार आता बी एल ओ यांचे मानधन जे होते आधी त्याच्यापेक्षा दुप्पट करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या म्हणजेच बूथ लेवल ऑफिसरच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. मतदार नोंदणी ही सतत चालणारी प्रक्रिया आहे व यामध्ये मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच बी एल ओ यांची महत्त्वाची भूमिका आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्याद्वारे विशेषतः मतदार यादीच्या पुनर्निरीक्षण कार्यक्रमांतर्गत मतदार नोंदणीची विशेष मोहीम राबवणे, विशिष्ट संवर्गाच्या मतदारांची नोंदणी यासाठी घरोघरी जाऊन मतदार नोंदणी करणे, तसेच वेळोवेळी आयोगाच्या निर्देशानुसार मतदारांची विशेष माहिती गोळा करणे इत्यादी कामे करण्यात येतात. तसेच छायाचित्र मतदार याद्यांची प्रतवारी सुधारण्यासाठी व त्या संपूर्णतः अचूक होण्यासाठी मतदार नोंदणी अधिकारी यांना सहाय्य करणे, मतदारांना मतदार चिठ्ठी वाटप करणे, मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित राहणे इत्यादी कामे ही मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच बी एल ओ करत असतात.
सदर कामे ते त्यांच्या मूळ कार्यालयातील कामे सांभाळून करत असतात. त्याकरिता दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच बी एल ओ यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये या दराने मानधन, तसेच त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी एक हजार रुपये असे वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्यात येते. म्हणजे एकूण वर्षाचे त्यांना सात हजार रुपये मिळायचे, तर आत्ता त्यामध्ये दुप्पट वाढ शासनाने केलेली आहे. भारत निवडणूक आयोगाने त्यांच्या दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना सहा हजारऐवजी बारा हजार मानधन देण्याबाबत व प्रत्यक्ष पडताळणीसाठी विशेष संक्षिप्त व इतर विशेष कार्यक्रम याकरिता एक हजारऐवजी दोन हजार रुपये वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्याबाबतचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचे मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना म्हणजे बूथ लेवल ऑफिसर यांना प्रतिवर्ष सहा हजारऐवजी बारा हजार रुपये एवढे सुधारित मानधन देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तसेच मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच बी एल ओ यांना त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी एक हजारऐवजी दोन हजार रुपये या सुधारित दराने वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर सुधारित मानधन हे वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधनाच्या उपरोक्त तरतुदी दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीसपासून अनुज्ञेय होतील. उपरोक्त बाबीवर होणारा खर्च हा दोन हजार पंधरा निवडणुका तसेच एकशे तीन मतदारांच्या याद्या तयार करणे व त्याचे मुद्रण, तेरा कार्यालयीन खर्च, संगणक संकेतांक या लेखाशीर्षाखाली खर्ची घालावा व संबंधित वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असं या पत्राद्वारे कळवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे बी एल ओ यांना ही Good news आहे की त्यांना आता वार्षिक मानधन शासनातर्फे बारा हजार रुपये मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.